सर्वप्रथम तुमच्या गुगल स्टोअरमध्ये या. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅनर हे सर्च करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, डॉक्युमेंट स्कॅनर बाय लुफिक. आता हे ॲप खूप छान आहे, तर हे ॲप आपण डाउनलोड करूया. या ठिकाणी लुफिक जर पाहिलं तर हे ॲप खूप छान आहे. यामध्ये तुम्ही योग्य पद्धतीने तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करू शकता. तर चला आपण ओपन करूया. आता ओपन केल्यानंतर पहा, असा इंटरफेस येतो. आता ह्याला फक्त पुढं आपण नेक्स्ट नेक्स्ट केल्यानंतर आता इथे फिनिश करूया. आता इथे दोन ऑप्शन आहे, एक कॅमेरा आणि दुसरं गॅलरी. तर आपण आता कॅमेऱ्याचा वापर करून कशाप्रकारे डॉक्युमेंट स्कॅन करायचं ते पाहूया. आता कॅमेऱ्याला परमिशन दिलेली आहे आपण. आता स्टार्ट स्कॅनिंग करूया. इथं फोटो डॉक्युमेंट ऑप्शन आहे, आपण डॉक्युमेंटला ओके केलं. आता हा पुस्तकाचा फोटो डॉक्युमेंट समजून आपण फोटो काढूया. आता या पद्धतीने तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा आपण फोटो काढून घेऊया. आता इथे बघा, मी फोटो काढला. आता इथे आपल्याला जेवढं हवं आहे त्या पद्धतीने क्रॉप करून घेऊया. आपल्याला इथे बघा क्रॉप करत आहे. तुम्हाला जेवढं डॉक्युमेंट पाहिजे तेवढं क्रॉप करून घ्या. आता मी क्रॉप केल्यानंतर पुढे ओके केलेलं आहे. तर ओके केल्यानंतर बघा, इतकं सुंदर डॉक्युमेंट येत आहे, खूप स्पष्ट येत आहे. या पद्धतीने डॉक्युमेंट स्कॅन होत आहे. तर आता आपण हे डॉक्युमेंट पुढे इथे सेव्ह ऑप्शन देतो, सेव्हला ओके करूया. सेव्हला ओके केल्यानंतर इथे बघा नेममध्ये आपण ॲपल टाकूया. स्टीव्ह जॉबचं पुस्तक आहे त्यामुळे ॲपल केलं. इथे PDF आणि JPG दोन्ही ऑप्शन आहेत. खाली डॉक्युमेंटला ओके करा, म्हणजे आपण हे डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करणार आहोत. आता या ठिकाणी बघा, आपण सेव्ह केलेलं आहे. या पद्धतीने आपण एक सिंगल पेज म्हणजे एक सिंगल डॉक्युमेंट सेव्ह केलेलं आहे. आता आपण दोन किंवा त्यापेक्षा जास्त डॉक्युमेंट कसे सेव्ह करायचं ते पाहू. आता हा एक डॉक्युमेंट समजून फोटो काढलेला आहे. आता हे मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी गडबडीत काढत आहे. आता इथे बघा, दुसरं पेज आपण डॉक्युमेंट म्हणून फोटो काढू, म्हणजे हे दुसरं डॉक्युमेंट आपलं आहे असं समजू. आता ह्यानंतर पुन्हा बघा, मी या ठिकाणचा फोटो काढतो म्हणजे डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी आणि कंटिन्यूला ओके केलं. आता तुम्ही पाहू शकता, मी एवढ्या गडबडीमध्ये कंटिन्यू करूनसुद्धा म्हणजे एवढ्या छान पद्धतीने डॉक्युमेंट सेव्ह होत आहेत. या पद्धतीने तुम्ही PDF खाली दाखवलं सेव्हचं बटन, तिकडे सेव्ह करून इथे ओके करायचं. इथे वरती रिनेम करू शकतो आणि इथं क्रॉप करू शकतो. या पद्धतीने तुम्ही सुंदर असे डॉक्युमेंट काढू शकता व खाली सेव्हला ओके करून हे पहा, सेव्ह इंटायर डॉक्युमेंट किंवा सिंगल डॉक्युमेंट सेव्ह करू शकता. इथे बघा, परत डॉक्युमेंटला ओके करा आणि या ठिकाणी तुम्ही छानरित्या हे PDF save करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.